शाळेवर नवरा बाबूजी, पण घर खर्चासाठी 6 महिन्यापासून पैसे देत नव्हता. पत्नीने शाळेत जाऊन धु धु धुतलं. लोकांनी हाय व्होल्टेज ड्रामाचा व्हिडिओ बनवला. जर पतीने घरखर्चासाठी पत्नीला पैसे दिले नाही तर त्याचे काय होऊ शकते याचेच उदाहरण सिवनी जिल्ह्यातील घनसौर जिल्हा पंचायतीत पाहायला मिळाले. महिनाभराचा पगार न दिल्याने पत्नीने रागाच्या भरात जिल्हा पंचायत गाठली आणि पतीचे काय झाले हे पाहण्यासाठी तेथे लोकांची गर्दी झाली. लोकांनी या हाय व्होल्टेज ड्रामाचा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. पती पत्नीमध्ये भांडण झाल्याची धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातून समोर आली आहे. जिल्ह्यातील घनसौर जिल्हा पंचायतमध्ये मंगळवारी एक हाय व्होल्टेज ड्रामा घडला, ज्यामध्ये एक महिला घनसौर CM rise स्कूलमध्ये तैनात असलेल्या बाबूला मारहाण करताना दिसली. तासनतास सुरू असलेला हा हाय व्होल्टेज ड्रामा पाहण्यासाठी जिल्हा प्रांगणात मोठी गर्दी झाली होती. मात्र कोणीही हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नाही. घटनास्थळी उपस्थित लोक भांडणाचा व्हिडिओ बनवण्यात व्यस्त होते. मिळालेल्या माहितीनुसार मद्यधुंद व्यक्ती हे घनसौरच्या CM rise स्कूलमध्ये कार्यरत असलेले बाबू अनिल उईके असल्याचे सांगण्यात येते. त्याला त्याच्याच पत्नीने जबर मारहाण केली होती. हे संपूर्ण प्रकरण पगाराशी संबंधित असल्याचे बोलले जात आहे. महिलेचे म्हणणे आहे की तिचा पती अनिल उईके हे जवळपास 6 महिन्यांपासून घरी पगार देत नव्हते. तसेच तो घरातून फरार आहे. त्याची पत्नी त्याचा शोध घेत घनसोर येथे आली असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. अनिलला पळताना पाहून महिलेला राग आला. दारुड्याचे कॉलर पकडून त्याला जिल्हा कार्यालयातच बेदम मारहाण केली. मारहाणीच्या वेळीही शाळेतील कारकून नशेत असल्याचे दिसून आले. दारूच्या नशेत असलेल्या बाबूला या भांडणाचे कारण विचारण्याचा प्रयत्न केला असता त्याने सांगितले की त्याची केस सध्या न्यायालयात सुरू आहे. गेल्या महिन्यात त्याने पत्नीला पैसे दिले होते, तो या महिन्यात दिला नाही तर वाद झाला.